Hello, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हे बघा, आत्ता सकाळचे चारला दोन मिनटं कमी आहे, तीनलाच मी उठली. माझी आंघोळ वगैरे झाली, माझी तयारी चालू आहे, म्हणजे थोडीसा टचअप करते. आईची पण तयारी झाली आहे, आई काहीतरी ठेवते बॅगेमध्ये, ते बघा. Hello mamma. Hello. हां, तर मम्मा पण तयार झाली आहे. भारती ताई आंघोळ करते. मी तीनलाच उठले, त्या पण साडेतीनला उठल्या. आणि आता आम्ही तयार होतोय, आम्हाला यमुनोत्रीला जायचं आहे दर्शनाला, त्यासाठी. तर चला पटकन तयार होऊन घेते, कारण ड्रायव्हर भैयांचाही फोन येऊन गेला आम्हाला. आता सव्वा चार वाजलेले आहेत आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आणि आत्ता सकाळचे साडेपाच वाजलेले आहे. आम्ही ल निघालो, परंतु इथे इतकं ट्राफिक आहे, तुम्ही माझ्या बागे मागे बघू शकता, प्रचंड ट्राफिक जाम आहे. तसं बघायला गेलं तर इथून फक्त पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, पंधरा वीस मिनिटाचा रस्ता आहे, परंतु ट्राफिक इतकं जाम आहे की आमच्या गाडीवाल्याचं म्हणणं असं की बारासुद्धा वाजू शकतं पोहोचायला. प्रचंड गर्दी आणि थंडी आहे, स्वेटर घालावं लागेल, बाहेर बरीच थंडी आहे, थंड वातावरण आहे. आणि याच्या आधी पण जो आम्ही काल दिवसभर प्रवास केला तर ठिकठिकाणी ट्राफिक जाम होतं, परंतु आमचे जे गाडीवाले भैया आहेत ते जरा स्मार्ट आहे, त्यांनी स्मार्टली बऱ्याच ठिकाणावर काय काय सांगून गाडी आमची पुढे आणली. का गं बबलीताई, एका दिवसात काल आपण बरंचसं हे केलं म्हटलं, बरंचसा प्रवास आम्ही केला एका दिवस. हो, त्याने त्यांनी काय काय सांगून पण कालच्या एका दिवसात आम्ही बराचसा प्रवास केला. आणि आता इथे मात्र बराच वेळ झाला आम्ही इथेच आहोत, माहीत नाही. आता तुम्ही बघू शकता ट्राफिक, गाड्या किती जाम आहे, ट्राफिक एकदम जाम आहे. आता इकडे सुंदर मस्त हे बघा डोंगर किती छान आहे. आणि इकडे जे आहे ना, हे पण भारतीताईंनी नोटीस केलं की हा जो डोंगर आहे तो तिथे संपतो, हा जो आहे तो तिथे आणि मध्ये तो, तर ते दिसायला किती छान दिसतं हे बघा. आणि आम्ही पाच वाजेपासून एकाच जागेवर आहोत. आत्ता सात वाजले. जे गाडी चालवत आहे आपण त्यांना विचारू त्यांचं काय म्हणणं आलं. आप बताइए कब रस्ते खुलेंगे?
अभी कोई अनुमान नहीं है, अभी कम से कम जो है नौ बजे के लिए करें, लेकिन मेरे को लगता है बारह बजे जो है रास्ता खुलेगा। लेकिन हमने एक छोटी सी गलती करी है, अगर सुबह हम तीन बजे निकल जाते हैं तो हम यहाँ जाम में नहीं फंसता, लेकिन इन्होंने कहा मेरे को नींद आ रही है, तो ये गलती मेरी नहीं है, मैडम की गलती है।
हाँ हाँ
और आराम से उठे तो नहीं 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 उठे पर लेकिन निकले जो है चार बजे, साढ़े चार बजे निकले, साढ़े चार नहीं चार बजे निकले, चार बजे।
हाँ, तीन बजे मैं उठी, साढ़े तीन बजे, चार बजे, हाँ चार बजे.
तो ये गलती मैडम लोग, ये सजा इनको मिलनी चाहिए, उसके चक्कर में मेरे को सजा मिल रही है।
<laughs>
तो अब आगे से ऐसा नहीं होगा, जिनको एक टाइम दिया जाएगा तो ऐसे उठेंगे।
यहाँ यहाँ से हमें कितना किलोमीटर जाना है आगे?
यहाँ से तो मात्र जो है पच्चीस किलोमीटर है,
पच्चीस किलोमीटर के लिए हमें इतना रुकना पड़ रहा है.
हाँ, इसके लिए रुकना पड़ रहा है क्योंकि जो ऊपर की गाड़ी जब तक नीचे नहीं आई तब तक यहाँ की गाड़ी नहीं जाएगी. जब वो गाड़ी खाली होगी तब हमारी गाड़ी यहाँ से जाएगी.
अच्छा.
यहाँ से तो आधा घंटा लगेगा जाने में.
हर बार ऐसे ही होता है?
नहीं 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 नहीं, इस बार क्रेज ज़्यादा है, हर बार नहीं होता है. इस बार बहुत ज़्यादा ट्रैफिक है, बहुत ज़्यादा जो है यात्री यहाँ पे आ गए हैं.
अच्छा. अच्छा, इसीलिए ऐसा हो रहा है.
हाँ जी, हाँ जी, इसलिए ऐसा हो रहा है. ऐसी कोई दिक्कत नहीं, बराबर यात्रा चलती रहती है. अब कभी कभी क्या होता है कि जब कुछ ज़्यादा अधिक से ज़्यादा कुछ चीज़ हो जाता है तो थोड़ा सा दिक्कत हो जाती है.
हो जाती.
ये जी जी.
अच्छा. आणि आम्हाला सांगितलं होतं आपण तीन साडेतीनला निघू, पण आम्ही अ, तीनला उठलो, पण आता तिघींनी आंघोळी वगैरे करून रेडी होत होत थोडा वेळ गेला. परंतु त्यांचं म्हणणं असं, आम्ही तीनला आलो असतो तर आम्ही अडकलो नसतो आणि आम्ही वर पोचून गेलो असतो. तर अ, ज्यांना पण कोणाला यायचा तुम्ही विचार करताय तर तुम्ही आमच्यासारखी चुकी नका करू असं मी म्हणेल, कारण आम्ही इथे येऊन आम्हाला दोन तास झाले, आम्ही एकाच जागेवर आहोत आणि माहीत नाही आता कधी अ, रस्ता मोकळा होईल, कारण की यावेळेस खूप लोक आले आणि गर्दी खूप आहे. त्याच्यामुळे वरच्या गाड्या जोपर्यंत खाली येत नाही ह्या गाड्यांना सोडलं जात नाही, असं सगळं आहे. तर किती तास एक जागेवर बसायला लागू शकते हे सांगू शकत नाही. वातावरणाबद्दल जर बोलायचं झालं तर वातावरण थंड आहे, थंडी वाजते, तुम्ही बघू शकता. मी हा माझा कोट घातलेला आहे जो मी दिल्लीवरून आणलेला आहे. तर अ, तरी पण पायांना माझ्या असं थंड थंड वाटतंच आहे. तर चला, गाडीत बसून बसून कंटाळा आला आहे, परंतु भारतीताई आपल्या छान बघा मस्त चष्मा बिष्मा लावून गीतेचं वाचन इथे करत आहेत. गीता ज्या आपल्या मातोश्री आहेत, इंदुमती भाटजिरे झोपल्या मातोश्री, मातोश्री गीता बरोबर घेऊन आलेल्या आहे. प्रचंड गर्दी आहे आणि थंडी पण आहे आणि लोक इथे येणारे, एका गोष्टीचं मला प्रचंड वाईट असं वाटतंय की रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप सगळी घाण करून ठेवली लोकांनी, खूप सगळी. म्हणजे जे काही पॅकेट फूड असतं, मग ते बिस्किट, चिप्स, चॉकलेट्स, त्याचे सगळे कागद तर टाकून ठेवलेच. इव्हन वॉशरूमला, वॉशरूम टॉयलेटची इथे सोय नसल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला अक्षरशः लोकांनी खूप घाण केली आहे. इतका घाणेरडा वास इथे येतोय, तर अक्षरशः म्हणजे माझी गाडीतून बाहेर उतरण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती, इतकी घाण आहे इथे. तर अशा तीर्थक्षेत्री खरोखर येणाऱ्या यात्रेकरूंची ॲटलिस्ट जे गरजेचं आहे ती तरी व्यवस्था व्हायला पाहिजे. वॉशरूम वगैरे नीट असायला पाहिजे बायकांना. तुला थंडी वाजते काय? <laughs> एकदम सावधान होऊन गेली मम्मा. मम्माला मी हा मस्तपैकी कोट घालून दिलेला आहे कालपासून, कारण की आईला बिचारीला थंडी वाजती. भारतीताई जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ते बघा टाळ्या वाजवते, देवाचं नाव घेते, हरिपाठ वाचते, की आपला वेळ आपण देवदेव करण्यासाठी आलो तर देवाचं नाव घेतलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे आम्ही असं ठरवलं <laughs> घरून निघालो तेव्हा की आपण पर्सनल गॉसिपिंग काही करायचं नाही, आपण देवाचं नाव घ्यायचं, देवदेव करायला आलोय. तर तिचंही तेच चाललंय, भजन करायचं काम. आणि आम्ही आलो त्यावेळेस जितकं ट्रॅफिक होतं तितकंच ट्रॅफिक, म्हणजे आमची गाडी एकाच जागेवर आहे, अजून आमची गाडी हललेली नाहीये.
आणि जवळजवळ पाच सहा तासानंतर आता जाम सुटला आहे, आता सोडल्या आहे गाड्या. तर खूप ट्राफिक होऊ नये त्याच्यासाठी त्यांनी काही असा डिसिजन घेतला वाटतं, दोनशे दोनशे गाड्या सोडणार दर पाच तासानंतर. तर निघालो आता आम्ही यमुना यमुनोत्रीच्या दिशेने. I hope की आमचे छान दर्शन वगैरे होतील.
धन्य हो प्रभु, तुम्हारे चरण कहाँ हैं? दिखाई तो दे नहीं रहे हमारे को.
तिथे सहा तास जवळजवळ आम्ही एका जागेवर उभं होतो आणि बराच उशीर लागला आम्हाला. साडेदहाला आम्ही तिथून निघालो, तर साधारण नऊ साडेनऊला आम्ही नाश्ता केला. एवढं काही हायजेनिक नव्हतं, पण जेव्हा काही ऑप्शन नसतं तेव्हा नाईलाज होऊन जातो, कारण आईची परत ॲसिडिटी वाढून जाईल म्हणून आम्ही तिघींनी पण तिथे गरमागरम आलू पराठे खाल्ले. टेस्टला छान होते, परंतु हायजेनिक नव्हतं ते ठिकाण, पण चालायचंच नाही का, आता यात्रेमध्ये असे सगळे अनुभव आपल्याला येणारच. आम्ही आता जानकी चट्टी इथे पोहोचत आहोत आणि इथून आम्ही जाणार आहोत यमुनोत्रीला. आणि ही आहे सुंदर दृश्य असलेली जानकी चट्टी. जानकी चट्टीचं विशेष म्हणजे तुम्हाला यमुनोत्रीला जाण्यासाठी जानकी चट्टीला यावं लागतं आणि मग तुम्ही यमुनोत्री जाऊ शकतो.
इधर आने भैया, इधर इधर जाना, उधर कहाँ जा रहे, उधर चले गए।
आणि हे आपण आलेलो आहोत जानकी चट्टीमध्ये. अनेक लोक इथून डोली करून जाता, कोणी घोडा करून जातं. आता आपण बघणार आहोत की आपल्याला कसं जायला जमेल ते.
आपल्याबरोबर माताजी आहेत, त्यामुळे पायी जाणं जरा शक्य अशक्य वाटतं.
तो चढायचंय ना गं.
हो, वरती चढायचं आहे. बेटा, कितना देना फाइनल इसका?
फिफ्टी.
अरे नहीं ना, कुछ तो कम करो.
इसमें नहीं कम होगा जी, पचास से कम नहीं आता.
चालीस ले लीजिए.
को कोट इतना महंगा पहन रखा, आप चालीस रुपए की हमारी छोटी दुकान, शोरूम में जाओगे वहाँ पूरे दोगे, आज
वीडियो बना रहे हो?
हाँ
छोटी सी दुकान में आप हमारे रेट कम कर रहे हैं.
ठीक है, चलो दे दो दे दो. हाँ, और टोपी बताइए मत बेटा.
मैम हंसने दे.
हाँ नहीं मतलब कैसा दिख रहा बताओ आप?
दिखेगा.
बढ़िया.
अच्छा दिख रहा,
अच्छा.
बढ़िया लग रही है,
चांगली दिसते का?
हाँ मग.
हाँ, इनके लिए भी दे दो.
ऐसी वाली नहीं
हाँ, कलर अलग होगा तो भी चलेगा.
हाँ बताओ, मैं मोबाईल. इथे ही टोपी देखील घेतलेली आहे
पहना दी चिटा के आने से.
हाँ, मैं पहनती हूँ ना, मैं पहनती हूँ.
आणि ह्या लोकांना वाटतं की मी खूप महागाचा कोट घेतला आहे, घातला आहे. जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघता त्यांनी सांगा हा कोट मी कुठून घेतला आहे आणि
और नीचे वाला.
हेमंत,
केवढ्याला घेतलेला आहे. हे बरेचसे घोडे आलेले आहे आम्हाला बसण्यासाठी. हे बघा, आणि बिचारे सगळ्यांना वाटतं आमचा घोडा घ्यावा, आणि पण काय माहिती आता. हे बघा, हे आमचे गाडीवाले डिसाईड करतील ते कसे ओळखतात. भारती ताई ना.
हम कौन से घोड़े पर बैठने वाले हैं? घोड़े अच्छे हैं ना, तगड़े तगड़े.
बापरे, एवढी ऊन आहे आई, इतनी धूप में आगे भी लास्ट तक धूप. अच्छा आई हॅपी राहा, काय नाही, टेन्शन नको घेऊ. असं कर. हा चलो उठा. माता राणी की जय. हा हा बाय बाय, आलो आम्ही. हा देवाचं नाव घेत राहा, टेन्शन नको घेऊ.
पुढं.
सुनो बा, हा ना. बबली, ए, मेरा ही नाम तो बड़ा मुझे मिला. मेरा ही नाम बबली है. भगवान जी मुझे माफ करना, अगर मुझे दिक्कत नहीं होती तो मैं कभी इस बेचारे खराब नहीं अरे उसको
आओ ना, आओ इधर आओ.
जय यमुना मैया की.
जय जय उनको.
बबली बबली, मेरा भी नाम बबली है.
मेरे घोड़े का नाम क्या है? अरे वाह, राणी को राणी मिल गई. आणि माझ्या घो- राणी मतलब ये दोनों फीमेल है क्या?
हाँ,
अरे बेचारी, मेल लोगों को लालच.
इधर देखो.
इकडे बघ. अच्छा मारना नहीं प्लीज घोड़ों को, आराम से चलेंगे. मेरे मोबाइल गिरेंगे क्या जेब से? नहीं ना?
ये हमारी भाभी जी है. <laughs>
और ये मेरे देवर है.
ये
मेरे देवर मुझे घोड़ी पे बिठा कर लेकर जा रहे हैं ऊपर दर्शन के लिए.
ये इनको हम आज यमुनोत्री ले जा रहे हैं, माता जी का दर्शन होगा.
हाँ. इथे मी घोड्यावर बसलेली आहे आणि यमुनोत्रीची माझी जत्रा सुरू झालेली आहे.
चलो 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 बच्चे. अरे गोपी मत
ही बघा, ही पुढच्या घोड्यावर आहे भारती ताई आणि हा बघा सगळा सीन. अरे रो रहा है बिचारा.
गया होगा उसका आगे ना, चिल्ला रहा हो कि कहाँ गया मेरा.
हा, भारतीताई घोड्यावर बसल्या बसल्या सगळी इन्फॉर्मेशन घेताय. आणि बाय the way, हो, तुम्हाला मला आता घोड्यावर बसल्या बसल्या सांगायचंय की आईला पालखी नेलेलं घोड्यावर, त्याचे त्यांनी आठ हजार रुपये चार्ज केले. तर अशा पद्धतीने आम्ही जात आहोत. ऊन भरपूर आहे पण मजा येते घोड्यावर बसल्याची, मला तरी छान वाटतंय. बिचारा घोड्याची घोड्याला वाईट वाटत असणार आहे डेफिनेटली, पण मी काय करू शकत नाही त्याला, नाही का? ते तर चालवताच, घोड्याचे जे मालक आहे ते घोड्यांना चालवतात. आम्ही पायी जाण्याचा निर्णय का घेऊ शकत नव्हतो, कारण की आई सेवन्टी टू प्लस आईचं एज आहेच, त्याचबरोबर आईचं कमरेचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे वीस वर्षापूर्वी. त्याचबरोबर मला देखील स्लिप डिस्कचा त्रास असल्यामुळे हा रस्ता पुढे तर अजूनच जास्त खतरनाक आहे, त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव पालखी आणि घोडे करावे लागले. घोड्यांवर बसलो या गोष्टीचं आम्हाला देखील दुःख आहे. मी देवाच्या दर्शनाला जात होतो, मी खोटं नाही बोलणार, परंतु नाईलाज होता म्हणून आम्हाला घोडे करावे लागले. तर दोन्ही घोडे घोडी आहेत त्या दोन्ही, तर अडीच अडीच हजार रुपये आमच्या एकीचे चार्ज केले त्यांनी, पंचवीसशे रुपये एकीचे, आणि जसं मी म्हटलं आईचे आठ हजार रुपये. तर या प्रवासामध्ये पुढे अतिशय भयंकर अशा घटना घडल्या की म्हणजे भीती वाटते अक्षरशः सांगताना सुद्धा. त्या घटना काय घडल्या, कशामुळे घडल्या, नेमकं काय झालं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, सांगणारच आहे. त्यामुळे तुम्ही आपले हे यात्रेचे, चारधाम यात्रेचे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओंना लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि रस्त्याने इथून तिथून घोड्यांनी पॉटी केलेली असल्यामुळे भयंकर तो देखील स्मेल येत होता. आणि हो, अजून एक गोष्ट मी नोटीस केली, ती म्हणजे चालणाऱ्या घोड्यांमुळे जे यात्रेकरू पायी चालतात त्यांना देखील त्रास होतो. घोड्यावर बसलेल्या व्यक्तीचे पाय लागतात. मी तर कंटिन्यू रस्त्याने सर्वांना सॉरी सॉरी असं म्हणत गेली आणि प्लस लोकांना घोड्याची भीती देखील वाटते. तर हे सगळं या यात्रेमध्ये अनुभव आले आम्हाला.